तर हॅलो मित्रांनो, कसे आहे तुम्ही? सर्व स्वागत आहे आपलं पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आम्ही करणार म्हणजे होम टूर. मला येऊन इथे गावात येऊन मला 3 दिवस झाले. तर मित्रांनो, मी विचार केला की आज मी माझं घर का नाही दाखवतो. चला मित्रांनो, मी आमचं घर दाखवलं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनल Travel With Sahil. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, आता मी घरात आलेलो आहे. दरवाजा बंद केला मी, घरात आलेलो आहे, कारण की बाहेरून साऊंड येते म्हणून मी घरात आलो आहे तुम्हाला घर दाखवायला. तर मित्रांनो, माझा हॉल तुम्ही इथनं बघू शकता, एकदम मस्त दिसतंय आमच्या घराचा हॉल. चला तुम्हाला घर दाखवतो एकदम एकदम. हा आमचा 55 इंचचा TV आहे, तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला. आणि इथं हा स्पीकर आहे, हा स्पीकर आहे फिलिप्सचा. आणि इथं माझी दहावीची पुस्तकं आहेत, जी आता दहावी माझी झालेली आहे, परीक्षा दिली, आता पुढच्या महिन्यात निकाल लागेल. इथं तुम्ही बघू शकता श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजची मूर्ती आहे इथे. ही जी पेंटिंग आहे ना, ही शार्कची मासा, हा मी जे झालं ना तेव्हा घेतलेली ही पेंटिंग. आणि हा आमच्या पप्पांना अवॉर्ड भेटला टाटा स्टीलवरनं, ते बघू शकता तिथे. म्हणजे आम्ही घरातून आतमध्ये जायची एंट्री इथून होते, पण घराच्या आतमध्ये जायला इथनं एंट्री होते पहिले, कारण की हा इथे आमची भिंत होती, इथं आमची पहिले भिंत होती, ती आम्ही तोडली आणि इथनं एंट्री दिली. नाही तर पहिले आमची इथनं होती एंट्री, इथनं तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावर इथनं एंट्री व्हायची. आता आम्ही इथं पॅक केला आणि इथं ओपन करून ठेवलं. तर असं काय आमचा हॉल आहे. इथे माझे एडिटिंगचे लॅपटॉप आहे, लॅपटॉप. आणि आजच मी नवीन घेतला आहे स्पीकर, तुम्ही इथे बघू शकता, थांबा दाखवतो तुम्हाला. आजच मी नवीन घेतला आहे ॲमेझॉनमधनं, माईक घेतला, माईक. त्यांनी तुम्हाला एकदम शुद्ध आवाज येईल. पण आज मी हा माईक नाही वापरला, उद्यापासून मी वापरणार माईक. त्याला ठेवतो परत. अरे सॉरी, पडला. तर हा माझा लॅपटॉप आहे लेनोवोचा, यातून मी एडिटिंग करतो माझ्या व्हिडिओची. आणि तुम्ही इथं माझी रिंग लाईट बघू शकतात, रिंग लाईट मस्त आहे. आणि इथं आम्ही आता सोफा पण नवीन घेतला आहे, त्याच्यावरती आम्ही कार्पेट हे केलं आहे की घाण धूल नाही यायला पाहिजे सोफ्या म्हणून. आणि मित्रांनो, आता दुपारचे वाजले ते म्हणजे 3, आणि मी दुपारी ब्लॉग करते, कारण की माझ्या घरात कोण नाही, मला पण माझ्या घरात लाज वाटते, कारण मम्मी बघते ना माझी व्हिडिओ. तुम्ही बघू शकता तिथं रिमोट आहे TVचा. असा काही सोफा आहे.
Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done.
तर मित्रांनो, आमच्या घरात POP मारली. POP आम्ही पहिल्यापासून मारलेली. जे आम्ही पहिल्यांदा रिनोव्हेट केली ना घर, तेव्हा आम्ही POP पहिल्यापासून लावलेली, पण कलर वेगळा होता. आता आम्ही जेव्हा घर रिनोव्हेशन केला ना, तेव्हा आम्ही हा पण पेंट आम्ही चेंज केला POPचा पण. तुम्ही बघू शकता इथनं. तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला किचन दाखवतो. मित्रांनो, किचनमध्ये एंट्री केल्यावर सरळ आपल्याला लागतं तो म्हणजे मंदिर. तुम्ही बघू शकता मंदिर. हा पण मंदिर पहिले आमचा असा मंदिर नव्हता, आमचा पहिले निळ्या कलरचा होता एकदम लाकडांचा. तो आता तिकडं आम्ही पहिले लावायचो, भिंतीवर चिपकवायचो. जेव्हा हा कलर होता ना किचन तेव्हा. आता लादी आहे म्हणून लादीमध्ये काय तो फिट नाही होणार, म्हणून आम्ही इथं लावला. इथं म्हणजे चांगला पण दिसतं, म्हणजे आपण एंट्री करतो असं सरळ मंदिर दिसेल तर एक नंबर वाटतं ना. आणि मित्रांनो, आमची फ्रीज आहे, बघू शकता. आणि आम्ही इथं ट्रॉली पण लावलेली आहे. पहिले हा नव्हता इथे, हा रिनोव्हेशनच्या नंतर आम्ही ट्रॉली बिली लावलेली आहे. तर बघू शकता तुम्ही ट्रॉली. इथं आमचा ॲक्वा गार्ड आहे, तुम्ही बघू शकता. असं किचन आहे. आणि इथं आम्ही चिमणी पण लावली आहे, कारण की जेव्हा आपण काय पण जेवण बनवू ना, तेव्हा तो आग जेव्हा वरती जे येतं ना, तेव्हा ते हे कॅप्चर करतो म्हणून. इथे आमचे रसोईची सामाने ठेवलेली आहेत वरती, मसाला, मीठ वीट. आणि असा काय इथनं व्ह्यू येतो बाहेरचा. खिडकी कारण मी बंद केली, कारण समोरची लोकं बघतात म्हणून. आणि माझं घर पूर्ण खाली आहे, मम्मी गेली ती म्हणजे मैत्रिणीच्या घरात, म्हणून मी एकटा इथं व्हिडिओ बनवतो, कारण रात्री मला भेटत नाही व्हिडिओ बनवायला म्हणून. दुपारचा वेळा तुम्ही इथं बघू शकतात. आणि लादी पण किती चांगली दिसते. इथं आम्ही वरती पण ट्रॉली बसवली आहे, तुम्ही बघू शकता इथे हायड्रॉलिक. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला हॉल आणि किचन दाखवलेलं आहे. आता मी तुम्हाला आमचा पॅसेज दाखवतो. पॅसेजमध्ये आम्ही काय काय चेंजेस केले तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, तुम्ही पहिले इथं बघू शकतात, आम्ही इथं लादी मारलेली आहे, कारण की पहिले आमच्या इथं आम्ही जेव्हा पहिल्यांदा रिनोव्हेट केलेलं ना घर, तेव्हा इथं आम्ही कलर मारलेला डिझाईनवाला, चमकेली चमकेली कलर माहिती असेल तुम्हाला, त्याचा आम्ही डिझाईन केलेलं इथे. नंतर त्याला काढून मग आम्ही इथे लादी मारली. इथं तुम्ही आता फोटो जरी काढशील ना तरी एक नंबर फोटो येणार तुमच्या इथे.
असं काय आम्ही म्हणजे पूर्ण एकदम लादीत लादी मारून ठेवली, कारण की नंतर मग कसा कलर मारायची काही गरज नाही, नंतर फक्त एकदा पुसायचा, हात लावायचा, मग होईल आपलं ठीक. इथं तुम्ही बघू शकता, आताच आम्ही 1 महिन्यापूर्वी शिडी घेतलेली आहे. आमचा वॉशिंग मशीन आहे. इथं तुम्ही पहिले बघू शकतात, आम्ही बेसिंग चेंज केलेला आहे. पहिले बेसिंग आमच्या इथं नव्हता, पहिले बेसिंग आमच्या इथं होता. इथे हा बाथरूमला पण आम्ही जरा पाटी घेतला आहे, ठीक आहे. नाही तर पहिले बाथरूम या लेवलवर होता. या तुम्ही बघू शकता माझा पाय जिथं ज्या साईडला ना त्या लेवलवर होता. असा भरपूर पाटी घेतला आम्ही बाथरूम. आणि इथं मस्त एकदम मोठी जागा झालेली आहे. इथं बेसिंग पहिले इथं होता, तो पण असा बेसिंग नव्हता, व्हाईट कलर होता. जेव्हा आम्ही घर घेतलेलं तेव्हापासून तो बेसिंग होता तोच. नंतर आम्ही चेंज केला, हा बेसिंग घेतला स्टायलिशवाला, एक नंबर फ्लावरवाला बेसिंग घेतला. इथे बघू शकतात, माझी पण फोटो दाखवतो तुम्हाला मी, कसं दिसतं एक नंबर ना. आणि वरती पण आम्ही हायड्रोजन लावलेला आहे, हायड्रोलिक, सॉरी हायड्रोजन नाही, हायड्रोलिक. मित्रांनो आता हॉल, किचन आणि पॅसेज झालेला आहे, तर तुम्हाला मी बाथरूम दाखवतो. पहिले बाथरूम पण आम्ही मस्त एकदम रिनोव्हेट केलं आहे, तुम्हाला दाखवतो. बाथरूममध्ये जाणार आहोत, तुम्ही बघू शकता बाथरूमचं असं काय आहे. आणि मित्रांनो तुम्हाला आंघोळ करायचा बाथरूम दाखवतो. त्याला कालोख येत असेल त्यासाठी मी माफी मागतो, पण काय नाही, जरा चालतं. मित्रांनो आता आपण जाणार होते म्हणजे बेडरूममध्ये. बाथरूम, हॉल, किचन आणि पॅसेज दाखवलेला आहे. आता आपण जातोय ते बेडरूममध्ये. खुल जा सिम सिम, एक नंबर. घुसल्या घुसल्यात आपल्याला आपला चेहरा दाखवला, बघू शकता माझा चेहरा इथे एक नंबर. जरा बुरकट बुरकट येत असेल कारण की माझा मोबाईलचा कॅमेऱ्याची क्लिअरिटी एवढी चांगली नाही म्हणून. तर तुम्ही इथं बघू शकता हा कपाट आहे आमचा. पहिले आमचा हा कपाट आहे ना, हा कपाट पहिले आमचा किचनमध्ये होता, आता आम्ही इथे बेडरूम बनवला आहे. हाच कपाट नव्हता, हा आता आम्ही कसा पत्र्याचा आहे. पहिले तो कपाट होता तो लाकडाचा होता. हे तुम्ही बघू शकतात कपाट. इथं माझी पुस्तक आहेत ते मी नाही दाखवू शकत कारण की जरा अलग आहेत ते. इथं आमचा तुम्ही बेड बघू शकता, इथं आम्ही बघू शकता तुम्ही इथं बेड आमचा. पहिले इथे ही जी भिंत आहे ना, इथे भिंत जेव्हा मी लहान होतो तेव्हा पप्पांना सांगितलेलं इथे कुठल्या कार्टूनचा कुठला फेस लावायला, तर पप्पाने इथे मिकी माऊसचा फेस लावलेला. तेव्हा मी छोटा होतो तेव्हा मला एवढा माहीत नव्हता. नंतर मग आता दुसऱ्यांदा हे घर आपलं आमचा रिनोव्हेट झाला ना, तेव्हा हा कलर आम्ही चेंज केला, आता हिरवा कलर दिला, डार्क ग्रीन. आणि इथं आमची AC, fan, इथे आमची आम्ही कपडे शिवते म्हणून इथे मशीन आहे. आणि तुम्हाला एक इथे तुम्ही बघू शकता पडदे लावलेले आहेत आम्ही.
असा काय आमचा बेडरूम आहे, छोटंसं, जास्त मोठा नाही. आमचा 1 BHKचा फ्लॅट आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा जो दरवाजा आहे ना, हा आता आम्ही नवीन लावलेला आहे. नाही तर पहिले हा आमचा जुना दरवाजा होता एकदम, हा आता आम्ही नवीन लावलेला आहे. मस्त आहे तरी पण चांगलं आहे, डिझाईन बिझाईन चांगली आहे. आम्ही रिनोव्हेशन केलं तर त्या काकांना आम्ही सांगितलं की नवीन डोर लावा, मग त्यांनी लावला. तर मित्रांनो, मी आता जेवढा तुम्हाला दाखवला असता मी तुम्हाला दाखवलेला आहे. अगर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, थांबा थांबा, माझा फेस लावला आहे तुम्हाला दाखवतो. अगर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या या चॅनलला Travel With Sahil. चला मित्रांनो, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. अगर पुढच्या व्हिडिओला आपण भेटू.